आता जस्ट जी लाडकी बहीण योजना येईल त्या योजनेमध्ये पण मी बरंच माझं काम केले कारण शासकीय के समितीवर माझी निवडणूक झाली होती त्या योजनेच्या माध्यमातून सर्व ताळागाळापर्यंत घटकांपर्यंत पोहोचण्याचं काम या महिला भगिनी आहेत तिथपर्यंत पोहोचण्याचं काम माझं आहे पक्षाने जरी उमेदवारी दिली तर आता तर काम चालूच आहे कार्यरत आहेच पण अजिंठा असेल की सर्व आत्तापर्यंत ज्या महायुती सरकारमध्ये घटक पक्ष म्हणून काम करत असताना ज्या काही योजना आल्या शेतकऱ्यांसाठी असू द्या महिलांसाठी असू द्या किंवा येणारी युवा पिढी असेल यांच्यासाठी त्या सर्व घट घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे त्याचा लाभ सर्वसामान्य कुटुंबांना लाभार्थ्यांना झाला पाहिजे त्यासाठी सक्रिय राहील महिलांसाठी विशेष ज्या शैक्षणिक गोष्टी असतील किंवा सर्व स्तरावर महिलांसाठी कार्यरत राहून महिलांना न्याय भूमिका माझी असेल होईल कारण की आज जिल्हाध्यक्ष पदावर कार्यरत असताना माझ्या अकरा तालुक्यातल्या तालुका अध्यक्ष तेवढ्याच स्ट्रॉंग आणि कार्यरत आहेत त्यांच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यात पंचायत समिती अंतर्गत ज्या काही त्या महिला भगिनीसाठी योजना असतात उमेद बचत गटाच्या मार्फत संघाची मिटिंग प्रभाग संघाची मिटिंग जिल्हा परिषद गणवाईस जे चौदा चौदा गाव असतात त्यातल्या सी आर पी धरून तिथल्या कुठल्या महिला गरजू आहेत कुठल्या महिलेला गरज आहे त्या योजनेची त्यापर्यंत पोहोचवू शकतो आपण इच्छुक म्हणून तुम्ही मुलाखत दिलेली आहे पक्षाकडे ले ले हो दिलेले मी आदरणीय पक्षाचे जे अध्यक्ष आहेत नर्मदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे तसेच पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनील जी साहेब महिला प्रदेश अध्यक्ष आदरणीय रूपांत त्याचं कर आणि आमच्या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अध्यक्ष आदरणीय उमेश दादा पाटील यांच्याकडे मी मागणी केलेली आहे पक्ष हे दखल घेतली नक्कीच घेतली मी माझ्या कामाची नक्कीच घेईल कारण की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा एकमेव पक्ष आहे जिथे महिलांना खूप सन्मान आणि प्राधान्य दिलं जातं त्यामुळे माझ्या कामाची दखल नक्कीच घेतली जाईल मला जवळजवळ तुम्ही दहा वर्ष झालं पक्षामध्ये काम करताय जे शरदचंद्र पवार साहेबांचा सा गट असेल पक्ष असेल किंवा आता अजित पवारांचा गट असेल त्याच्यामध्ये तुम्हाला जिल्हा अध्यक्ष पदाचं पद मिळालेलं आहे तुम्ही दहा वर्षांमध्ये महिलांसाठी भरपूर काम केलेलं आहे जिल्हा अध्यक्ष पदाचं काम आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही विधानसभेच्या वेळेस काम केलेलं आहे त्याची पक्ष दखल घेईल का नक्कीच घेईल माझा कार्य अहवाल मी पोहोचवलेला आहे आणि तसं म्हटलं तर दखल घेतली म्हणून ह्या पदापर्यंत मी पोहोचलेली आहे नक्कीच सर्वसामान्य न्याय मिळतोय माझ्या महिला भगिनींची कामं होतात ही दखल घेतल्यामुळेच कामं होतात वाकडी हा सर्वसाधारण महिलांसाठी सुटलेला आहे आणि तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहात आणि महिलांच्या प्रत्येक प्रश्नाला whatsapp वरण्याचं एक इंचन संध्ये आहे त्याड पक्ष म्हणून मागणी मागलेय तो पक्ष त्याचा विचार करेल का नक्कीच करेल कारण की एकतर जिल्हा परिषद मध्ये आरक्षण हे वाक्रीचं महिलासाठी पडलेलं आहे त्यामुळे मी तर ऑलरेडी माझं काम आहे कार्यरत आहे फिरतेच आहे महिलांच्या प्रश्नांना न्याय देणे महिलांसाठी ज्या योजना आहेत तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळे मग ह्या कामाची दखल घेऊन नक्कीच येत्या काळात मला संधी पक्षाकडे मिळेल